श्री स्वामी समर्थांनी अठराशे छप्पन्नमध्ये अक्कलकोटमध्ये प्रवेश केल्यानंतर केलेला पहिला चमत्कार आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटला आले तेव्हा ते प्रथम खंडोबा मंदिराजवळ दगडावर बसले होते. स्वामींचे दर्शन बालोन्मत्त म्हणजे लहान मुलासारखे वागणारे आणि पिसाच्चवत म्हणजे वेड्यांसारखे वाटल्यामुळे तेथील मुस्लिम रिसालदाराला, काही ठिकाणी फकीर किंवा मुस्लिम अधिकारी म्हणून उल्लेख, त्यांची चेष्टा करण्याची इच्छा झाली. रिसालदाराने स्वामींना चिडवण्यासाठी एक रिकामी चिलीम ओढण्यासाठी स्वामींच्या पुढे धरली. स्वामींनी त्या रिकाम्या चिलमीचा एक झुरका ओढला आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या रिकाम्या चिलमीतून धूर निघू लागला. हे पाहून रिसालदार थक्क झाला आणि त्याला स्वामींच्या दिव्य शक्तीची प्रचिती आली. हा अक्कलकोटमधील स्वामी समर्थांचा पहिला चमत्कार मानला जातो, ज्यानंतर लोकांची त्यांच्यावर श्रद्धा बसू लागली. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.